नमस्कार, मी राजेंद्र तिडके आणि आपण पाहतात युवा_दर्पण_लाईव्ह. सुरुवातीला पाहूयात आजच्या ठळक घडामोडी. कापूस सोयाबीन अनुदान योजना एकोणपन्नास लाख शेतकऱ्यांच्या खात्यात आज दोन हजार तीनशे अठ्ठ्याण्णव कोटी रुपये अनुदान वितरित. दिलीप वळसे पाटील घेणार शरद पवारांची भेट. राष्ट्रवादीच्या दोन्ही गटात हालचाली वाढल्या. नरहरी झिरवळांसह आदिवासी आमदारांचे मंत्रालयासमोर आंदोलन. धनगर समाजाला आदिवासीतून आरक्षण देण्यास विरोध. अखेर अक्षय शिंदेच्या मृतदेहावर अंत्यसंस्कार. पोलिसांच्या कडेकोट बंदोबस्तात उल्हासनगरच्या स्मशानभूमीत दफनविधी. पुण्याच्या भोरमध्ये एस टीचा अपघात, बेचाळीस जखमी, तीन गंभीर. चालकाचे नियंत्रण सुटल्याने बस थेट शेतात घुसली. धारावीच्या महबूब ए सुबानिया मशिदीचे अनधिकृत बांधकाम हटविण्यास सुरुवात. याआधी मनपाला झाला होता मोठा विरोध. महाविकास आघाडीच्या जागा वाटपाचा निर्णय दोन चार दिवसातच शक्य, खासदार सुप्रिया सुळे यांनी व्यक्त केला विश्वास. रोहित पवारांच्या मतदारसंघात येणार रोहित शर्मा, भव्य स्टेडियमचे होणार भूमिपूजन. आणि मध्य प्रदेशच्या गुना येथे भटक्या कुत्र्याला स्कूटीला बांधून फरफटत नेले, त्यानंतर डोक्यात दगड घालून केले ठार. आणि आता बातमीपत्र बीड जिल्ह्याचं आणि राज्यातील इतर घडामोडींचं सविस्तर. बीड शहरातील रस्त्यांवर जागोजागी कचऱ्यांचे ढीग, गटारीचे पाणी रस्त्यावर, शहरात पसरलेली दुर्गंधी व त्यामुळे पसरणारे साथीचे रोग, मान्सूनपूर्व स्वच्छता कामे कागदोपत्रीच करण्यात आली असून प्रमुख रस्त्यांवर मोकाट जनावरांचा व मोकाट कुत्र्यांचा मुक्त संचार आदी मूलभूत प्रश्नांसाठी वारंवार निवेदने तसेच आंदोलनानंतर सुद्धा नगर परिषदेचे अधिकारी आणि कर्मचारी कर्तव्यात कसूर करत कामाकडे दुर्लक्ष करत असून नगर परिषद प्रशासनाच्या अनागोंदी कारभाराच्या निषेधार्थ सामाजिक कार्यकर्ते डॉक्टर गणेश ढवळे लिंबागणेशकर यांच्या नेतृत्वाखाली आज सोमवार दिनांक तीस सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी नगर परिषद कार्यालयात मुख्य कार्यकारी अधिकारी नगर परिषद बीड यांच्या दालनासमोर नगर परिषद प्रशासन काय करतंय, गोट्या खेळतंय अशी घोषणाबाजी करत गोट्या खेळून लक्षवेधी आंदोलन करण्यात आले. यावेळी मुख्य कार्यकारी अधिकारी नगर परिषद बीड नीता अंधारे यांना निवेदन देण्यात आले. अंबाजोगाई केज मार्गावरील चंदन सावरगाव येथील हॉटेल मोर्याजवळ अहमदपूर संभाजीनगर ही एस टी बस आज सोमवार दिनांक तीस सप्टेंबर रोजी दुपारी एकच्या सुमारास रस्त्याच्या कडेला जाऊन पलटी झाली. या अपघातामध्ये तब्बल पन्नास ते साठ जण जखमी झाले आहेत. अहमदपूरकडून छत्रपती संभाजीनगरकडे निघालेली एस टीची बस एम एच वीस बी एल पंचवीस बहात्तर ही गाडी केज तालुक्यातील चंदन सावरगाव येथील हॉटेल मोर्याजवळ खड्डा चुकवत असताना रस्त्याच्या कडेला जाऊन पलटी होऊन झालेल्या अपघातामध्ये पन्नास ते साठ जण जखमी झाले आहेत. यापैकी चालकासह अनेक जण गंभीर जखमी झाले आहेत. जखमींना उपचारासाठी केज येथील उपजिल्हा रुग्णालयात दाखल केले आहे, तर काही गंभीर जखमींना अंबाजोगाई येथील स्वामी रामानंद तीर्थ शासकीय वैद्यकीय महाविद्यालयात उपचारासाठी हलवले असल्याचे समजते. बीड जिल्हा पोलीस अधीक्षक श्री Avinash_bargal यांच्या मार्गदर्शनाखाली पस्तीसावी बीड जिल्हा police_krida_spardha दोन हजार चोवीस दिनांक सव्वीस ते तीस नऊ दोन हजार चोवीस दरम्यान पोलीस मुख्यालय बीड येथे आयोजित करण्यात आली होती. सदर क्रीडा स्पर्धेचा समारोप व बक्षीस वितरण सोहळा आज दिनांक तीस नऊ दोन हजार चोवीस रोजी पोलीस अधीक्षक Avinash_bargal यांच्या शुभहस्ते पार पडला. सदर क्रीडा स्पर्धेमध्ये बीड, अंबाजोगाई, आष्टी उपविभाग आणि पोलीस मुख्यालय असे चार संघ व एकूण ब्याऐंशी खेळाडू सहभागी झाले होते. त्यामध्ये सर्वाधिक प्रथम क्रमांकासह बीड मुख्यालयाचा संघ विजयी झाला. पुरुष गटातून पोलीस अंमलदार युवराज पवार हे सर्वोत्कृष्ट पुरुष खेळाडू तर महिला गटातून अर्चना आघाव ह्या या स्पर्धेच्या उत्कृष्ट महिला खेळाडू ठरल्या आहेत. या प्रसंगी पोलीस अधीक्षक Avinash_bargal म्हणाले की, पोलिसांवर असलेला प्रचंड कामाचा ताण व त्याचे व्यवस्थापन करण्यासाठी सर्वात प्रभावी उपाय म्हणजे व्यायाम होय. त्यामुळे प्रत्येक पोलीस अधिकारी व अंमलदार यांनी खेळात रुची वाढवून नियमित व्यायाम करत ताणतणावाचे व्यवस्थापन करावे. तसेच पोलीस क्रीडा प्रकारात परिक्षेत्रीय, राज्य व राष्ट्रीय स्तरावर बीड जिल्हा पोलीस दलाचा नावलौकिक करावा. तर या स्पर्धेच्या समारोप प्रसंगी उपविभागीय पोलीस अधिकारी बीड विशंभर गोल्डे यांनी प्रस्ताविक सादर केले. बालगोपाळांच्या स्पर्धा तसेच पोलीस व पत्रकार यांच्यातील रस्सीखेच सामन्याने या समारोप कार्यक्रमात चांगलीच रंगत आणली. या प्रसंगी बीड उपविभागीय पोलीस अधिकारी विशंभर गोल्डे, राखीव पोलीस निरीक्षक पांडुरंग दलाई, बीड एल सी बीचे पोलीस निरीक्षक उस्मान शेख, बीड शहरचे पोलीस निरीक्षक शीतलकुमार बल्लाळ, शिवाजीनगरचे पोलीस निरीक्षक मारुती खेडकर, सहाय्यक पोलीस निरीक्षक सचिन इंगळे, महादेव ढाकणे, भास्कर नवले, राखीव पोलीस उपनिरीक्षक श्री बोंद्रे तसेच पोलीस अंमलदार, पत्रकार बांधव, पोलीस कुटुंबीय मोठ्या प्रमाणात उपस्थित होते. या प्रसंगी राखीव पोलीस निरीक्षक पांडुरंग दलवाई यांनी आभार व्यक्त केले. जास्त व्याजदराचे आमिष दाखवून साईराम अर्बन मल्टीस्टेटच्या संचालकांनी तब्बल एकशे शहाऐंशी ठेवीदारांचे चार कोटी शेहेचाळीस लाख शेहेचाळीस हजार आठशे नव्याण्णव रुपयांची फसवणूक केल्याचा प्रकार नव्याने समोर आला आहे. या प्रकरणी एकशे शहाऐंशी ठेवीदारांच्या वतीने एकाच्या फिर्यादीवरून गेवराई तालुक्यातील तलवाडा पोलीस ठाण्यात साधना शाहीनाथ परभणे, साईनाथ विक्रमराव परभणे व इतर संचालक मंडळाविरुद्ध गुन्हा दाखल झाला आहे. गेवराई तालुक्यातील तलवाडा येथील साईराम अर्बन मल्टीस्टेटमध्ये संचालक मंडळाने दोन हजार सतरा ते तेवीस या कालावधीत ठेवीदारांना जास्त व्याजदराचे आमिष दाखवून ठेवी ठेवून घेतल्या, मात्र आता त्या ठेवी परत देण्यास टाळाटाळ केली जात असून त्यांच्या सर्व शाखा बंद करण्यात आल्या आहेत. या प्रकरणात एकशे शहाऐंशी ठेवीदारांच्या वतीने कृष्णा दामोदर शिंगारे यांच्या फिर्यादीवरून साईरामच्या संचालक मंडळाविरुद्ध तलवाडा पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. धारूर तालुक्यातील सकल मातंग समाज बांधव व मानवी हक्क अभियानाच्या वतीने साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांना भारतरत्न पुरस्काराने सन्मानित करण्यात यावे या मागणीसाठी धारूर तहसील कार्यालयावर मोर्चा काढण्यात आला. साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांना भारत सरकारने देशातील सर्वोच्च असणारा भारतरत्न हा पुरस्कार देऊन त्यांचा सन्मान करावा या मागणीसाठी आज सकल मातंग समाज व मानवी हक्क अभियान यांच्या वतीने धारूरच्या छत्रपती शिवाजी महाराज चौकातून मोर्चाला सुरुवात करण्यात आली. हा मोर्चा घोषणा देत थेट तहसील कार्यालयावर धडकला. साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे यांचे कार्य हे उपेक्षित दीन दलित समाजाच्या उन्नतीकरिता होते. साहित्य व लोकशाहिरीतून त्यांनी समाजात जागृती करण्याचे काम केले. त्यांच्या कार्याचा सन्मान सर्वोच्च भारतरत्न हा पुरस्कार देऊन करावा या मागणीचे निवेदन प्रभारी तहसीलदार सुरेश पाळवदे यांना देण्यात आले. या मोर्चात मानवी हक्क अभियानाचे तालुका अध्यक्ष कैलास आडागळे, सूरज लोखंडे, अशोक पाटुळे, रामकिसन लोखंडे, अमोल लोखंडे, महादेव लोखंडे, अभिषेक आडागळे, ज्ञानोबा पाटुळे, धर्मराज लोखंडे, दिलीप लोखंडे, किरण लोंढे, माणिक लोखंडे, अमोल पाटुळे, सचिन पाटुळे यांच्यासह मातंग समाज मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. युवा दर्पण लाईव्हसाठी विष्णू रंदवे, किल्ले धारूर. आणि याचबरोबर आजचं बातमीपत्र संपलं. उद्या पुन्हा भेटू काही नव्या आणि ताज्या घडामोडींसह. तोपर्यंत पाहत राहा युवा दर्पण लाईव्ह चॅनल. लाईक करा, सबस्क्राईब करा आणि खाली दिलेल्या बेल आयकॉनला प्रेस करा. तोपर्यंत नमस्कार.